नमस्कार, आपलं माहिती घर या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जो काही व्हिडिओ बनवणार आहे तो स्कीम रिलेटेड नाही आहे, जे की आपण सिरीज चालू केलेली आहे. पण खूप सारे क्वेश्चन येत आहेत की एखादी स्कीम निवडताना कोणत्या कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे किंवा आपल्यासाठी सुटेबल कोणती स्कीम आहे. तर त्यासाठी आपण हे व्हिडिओ घेऊन येत आहोत की जेव्हा को कोणत्याही आपण ॲप्लिकेशन करतो एखाद्या म्हाडाच्या लॉटरी स्कीमसाठी, तर कोणत्या कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची त्याबद्दल आपण थोड्याशा टिप्स देत आहोत. ओके, तर MHADA lottery म्हणजे काय की गव्हर्नमेंट हाऊसिंग स्कीम आहे, जे की सर्वसामान्य लोकांना, ज्यांचं इन्कम ग्रुप आपण बघितलं की मल्टिपल इन्कम ग्रुप आहेत, त्या लोकांसाठी कमीत कमी पैशामध्ये घरं अवेलेबल करून देणं, की परवडणारी घरं सर्वसामान्य लोकांना उपलब्ध करून देणं हे म्हाडाचं काम आहे. ओके, तर आपण बघतो की जे काही पुण्यातलं रिअल इस्टेट मार्केट आहे खूप जास्त ग्रो होते आणि त्यासोबतच ज्या काही घरांच्या किमतीसुद्धा तितक्याच वाजवी दरानं वाढत आहे. तर जर सर्वसामान्य घरांना, ज्यांचा इन्कम ग्रुप कमी आहे, त्यांना जर घरं सिटीमध्ये घरं घ्यायची असेल तर खूप मोठं चॅलेंजिंग आहे की त्यांचं इन्कम तेवढं नसतं, तर त्यांना कुठंतरी सिटीच्या बाहेर घरं घ्यावं लागते. तर म्हाडाच्या या लॉटरी स्कीमच्या माध्यमातून त्यांना एक प्लॅटफॉर्म निर्माण होतोय की त्यांना सिटी एरियामध्ये कमीत कमी पैशामध्ये घरं मिळावी. ओके, हे झालं ह्याचं इंट्रोडक्शन की म्हाडाची लॉटरी कशासाठी असते, की जे काही सर्वसामान्य लोक आहेत, जे कमीत कमी इन्कम ग्रुपमध्ये आहेत, त्यांच्यासाठी चांगल्या एरियामध्ये अफोर्डेबल घरं मिळावी. तर प्रथम आपल्याला हे बघायचं की एखाद्या स्कीमसाठी आपण जर अप्लाय करतो तर आपलं बजेट काय आहे आणि लोनची आपली एलिजिबिलिटी काय आहे. म्हणजे जेव्हा कधी आपण स्कीमला अप्लाय करणार आहोत तर आपल्याला त्या ठिकाणी बघायला भेटतं की त्या जे काही फ्लॅट्स आहेत, वन बी एच के असेल किंवा टू बी एच के असेल, त्यांची प्राईस रेंज काय आहे. तर त्यानुसार आपण आपलं जे काय आहे बजेट काय आहे ते आपल्याला ठरवावं लागेल. त्यानंतर बँक लोन जे काही आपण जर सॅलरीड असाल किंवा जर आपण वर्किंग असाल तर बँक लोनची काय एलिजिबिलिटी आहे किंवा आपल्याला किती लोन अवेलेबल होऊ शकतं, जेवढं काही त्या फ्लॅट किंवा स्कीमच्या प्राईस आहेत त्या प्राईस एवढं आपल्याला लोन अवेलेबल होऊ शकतं का, किंवा आपल्याला ॲडिशनल जे काय आहे ते ॲडव्हान्स पेमेंट करावं लागेल का, ह्या गोष्टी आपण तपासून पहा. त्यानंतर आहे की जे काय आहे आपण जर आपलं बजेटला फोकस केलं तर त्याच प्राईस रेंजमधल्या स्कीम निवडा, जेणेकरून नंतर लोनसाठी किंवा आपल्याला जे काय आहे ॲडव्हान्स पेमेंट करण्यासाठी जास्त त्रास होणार नाही. जर आपण ह्या स्कीम सिलेक्ट करतोय तर लोकेशनसुद्धा तितकंच मॅटर करतं. जेव्हा आपल्याला म्हाडातून जरी आपण फॉर्म भरत असलो तरी आपल्याला त्याचं लोकेशन बघणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ऑफिस, आपण कुठं वर्किंग आहोत, समजा सिटीमध्ये आपण पुण्यात वर्किंग आहोत तर आपलं ऑफिस लोकेशन कुठं आहे, त्या आजूबाजूला स्कूल आहेत का, हॉस्पिटल आहेत का, किंवा नियर बाय मार्केट वगैरे आहे का, तर अशा स्कीम बघा. किंवा ट्रान्सपोर्टची कनेक्टिव्हिटी कशी आहे. आपण जरी सिटीमध्ये वर्किंग असो, जर स्कीम थोडीफार लांब असेल तर त्या साठी ट्रॅव्हलिंगसाठी आपल्याला जर काही पब्लिक ट्रान्सपोर्ट अवेलेबल आहे का, तर ते ते पण आपल्याला तपासायला पाहिजे. त्यानंतर आहे की आपण काही ज्या काही सिरीजमध्ये व्हिडिओ बनवलेले आहेत, जसं की बालेवाडी, धानोरी, खराडी जे काय आहेत, जे लोकेशन डिमांडिंग लोकेशन आहेत, त्या ठिकाणी आजूबाजूला I T parks grow होत आहेत, तर आपण ते लोकेशन एक बघू शकता की स्कीमसाठी ॲप्लिकेशन करताना. तर प्रोजेक्टबद्दल आपण लोकेशन बघितलं की बा बाकी सगळ्या गोष्टी आपण चेक केल्या, पण RERA आणि प्रोजेक्टच्या डिटेल्स आपण बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे की आपण जेव्हा एखाद्या प्रोजेक्टला ॲप्लिकेशन करतोय तर त्याचं जर प्रोजेक्टचं स्टेटस आपल्याला माहीत नाही की आपण एखाद्या स्कीमसाठी अप्लाय करतोय आणि आपण माहितीच घेतली नाही आणि त्या प्रोजेक्टचं कम्प्लिशन होतंय लॉटरी झाल्यानंतर दोन तीन वर्षांनी किंवा चार वर्षांनी, तर तोपर्यंतचा जो काही काळ आहे तर त्या काळामध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागतं आणि आपली होम लोनची प्रोसेससुद्धा चालू होते. तर मग आपल्याला कोणत्या आपण जर तितकं वेट करू शकत असेल तर ठीक आहे, पण जर आपल्याला बघायचं की एखादी स्कीम निवडताना की ते रेडी पोझिशन आहे का, अंडर कन्स्ट्रक्शन आहे, त्याचं जे काही कम्प्लिशन डेट आहे ते कधी आहे. ओके, त्यानंतर रेरावरच आपल्याला बघायला भेटतं की त्या प्रोजेक्टच्या वर काही लिटिगेशन आहेत का, म्हणजे कोणत्या काही केसेस वगैरे त्या प्रोजेक्टच्या RERA अप्रूव्ड जरी असेल तरी काही लिगल केसेस चालू आहेत का. मोस्टली आपण ट्राय करा लिटिगेशन फ्री जे काही प्रोजेक्ट्स आहेत त्यांना प्राधान्य द्या. त्यानंतर कार्पेट कार्पेट कम्पेअर आणि अनालिसिस, म्हणजे तुम्हाला जर आता बऱ्याचशा स्कीम कशा असतात की एक प्रायव्हेट बिल्डर जो असतो त्याच्या खूप मोठी टाउनशिप असते आणि त्याच्या बाजूलाच त्याने एखादी छोटीशी म्हाडासाठी बिल्डिंग रिझर्व केलेली असते किंवा म्हाडासाठी दिलेली असते. तर आपण स्कीम निवडताना काय करायचं की कार्पेट एरिया किती आहे, आपल्याला वन बी एच के असेल तर किती कार्पेट एरिया सफिशियंट वाटतोय, किंवा जो काही लेआउट आहे तो कसा आहे, अमेनिटीज पण आपण बघायला पाहिजे. किंवा आपण जर बघितलं तर जर म्हाडाची सेपरेट बिल्डिंग असेल आणि बाकीचे जे काही आहेत ते प्रायव्हेट बिल्डरचे फ्लॅट्स असतील, वन बी एच के असेल किंवा टू बी एच के असतील, तर आपण जर त्या ठिकाणी स्कीमला अप्लाय करतोय तर आपल्याला बघायचं की जे काही प्रायव्हेटचे जे काही फ्लॅट्स आहेत त्यांचा एरिया किती आहे आणि त्यांची प्राईस रेंज किती आहे, त्याच्याशी कम्पेअर करून आपल्याला बघायचं की जे MHADA जे घर अवेलेबल करून देते तर त्याची प्राईस किती आहे. जर ते अफोर्डेबल असेल तर आपण नक्की अप्लाय करा. त्यानंतर जर म्हाडाचा रेट मार्केटपेक्षा कमी असेल तर ते फायदेशीरच आहे भविष्यात, म्हणजे तुम्हाला जेव्हा कधी रिसेल करायचं असेल त्या दृष्टीने फायदेशीर ठरेल जर आजूबाजूच्या प्रोजेक्टची प्राईस जर कम्पॅरेटिव्हली जास्त असेल तर.
हां, तर हे आहे, हे झालं प्रोजेक्टबद्दल. पण जेव्हा तुम्ही ॲप्लिकेशन करताय, त्यापूर्वी जेव्हा रजिस्ट्रेशन करताय, तर तेव्हा तुम्हाला ॲप्लिकेशन भरताना व्यवस्थित भरायचं आहे. तुम्हाला जे काही रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स आहेत, आधार, पॅन, इन्कम प्रूफ किंवा डोमासाईल, हे रेडी ठेवायचं आहे. आणि तुम्हाला जर चान्सेस वाढवायचे असतील तर तुम्ही तुमच्या प्रोफाईलवरून मल्टिपल तुम्ही स्कीम चॉईस करा, जिथं तुम्हाला वाटतंय की इथं ॲप्लिकेशन करायला पाहिजे, आणि तसं त्या मल्टिपल स्कीमसाठी तुम्ही ॲप्लाय करा. एका प्रोफाईलमधून तुम्ही मल्टिपल स्कीमसाठी ॲप्लिकेशन करू शकता. फक्त तुम्हाला जे काही अनामत रक्कम आहे आणि जे काही ॲप्लिकेशन चार्जेस आहेत ते द्यावे लागतील. तर फायनल कन्क्लुजन की योग्य माहिती जर तुम्ही घेतली तर तुम्हाला स्कीम निवडणं सोपं जाईल. त्याच्यासाठी आपण सिरीज सुरू केलेली आहे प्रत्येक स्कीमसाठी. म्हणजे सध्या आपण जे काही मॅक्झिमम टेनमेंट्स अवेलेबल आहेत त्या रिलेटेड एक स्की सिरीज सुरू केलेली आहे, तर ती तुम्ही नक्की बघा. त्यातून तुम्हाला नक्कीच काही टिप्स भेटतील. तुम्ही तुमच्या सेल्फ जर बाकी कोणत्या स्कीम तुम्हाला ॲनालिसिस करायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला नक्की त्या स्कीम त्या व्हिडिओंचा फायदा होईल. तर तुमच्या स्वप्नातलं घर म्हाडाद्वारे शक्य आहे. फक्त तुम्ही योग्य ठिकाणी ॲप्लिकेशन करा, योग्य माहिती घ्या आणि अधिक माहितीसाठी तुम्ही आपलं माहिती घर या चॅनलवर व्हिडिओ बघा आणि सबस्क्राईब करा म्हाडा अपडेटसाठी. Thank you.